महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
व्हॉइस ऑफ मीडिया तालुका शाखा वतीने शनिवार दिनांक 1 मार्च रोजी तालुकाध्यक्ष निवडीची ऑनलाईन पद्धतीने निवडणूक प्रक्रिया होऊन नूतन तालुकाध्यक्षपदी मुजीब काझी यांची बहुमताने निवड करण्यात आली. येथील शासकीय विश्रामगृहात परांडा तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत ऑनलाईन प्रक्रियेच्या माध्यमातून तालुकाध्यक्ष पदाची निवड करण्यात आली. सदरील निवडीमध्ये मुजीब काझी, संतोष शिंदे, शंकर घोगरे उमेदवार होते. ऑनलाईन निवड प्रक्रियेमधून मुजीब काझी यांना 18 मते, संतोष शिंदे 4 मते, शंकर घोगरे यांना 1 मतदान मिळाले. सदर निवड प्रक्रियेतून बहुमताने निवडून आलेले पत्रकार मुजीब काझी यांच्याकडे सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने नूतन तालुकाध्यक्ष पदाचा कार्यभार देण्यात आला. या बैठकीस जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद, जिल्हा संघटक रवींद्र तांबे, जिल्हा सदस्य अलीम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली निवड प्रक्रिया शासकीय विश्रामगृह परांडा येथे पार पडले. यावेळी पत्रकार प्रमोद वेदपाठक, तालुका सचिव तानाजी घोडके, श्रीराम विद्वत, आप्पासाहेब शिंदे, हनुमंत मस्तूद, फारुख शेख, दत्ता नरुटे, रावसाहेब काळे, समीर ओव्हाळ, नाना केसकर, पांडुरंग ठोसर, साजिद शेख, उत्तरेश्वर शिंदे, धनंजय गोफणे, रावसाहेब गायकवाड, विजय मेहर आदींसह पत्रकार बांधव उपस्थित होते. या निवडीबद्दल पत्रकार मुजीब काझी यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र टुडेसाठी समीर ओव्हाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.